बऱ्याच लोकांना हो वेगवेगळे त्रास होत असतात वयस्कर माणसांना या दिवसामध्ये भयंकर त्रास होत असतो था. वयस्कर माणसांना तुम्ही म्हणताल तर संधीवात असतो असत कमर दुखी मानदुखी असते पाडदुखी असते थंडी दिवस नको वाटतात बऱ्याच लोकांना अक्षरशः होऊन जातात वयस्कर लोक तर या वयस्कर लोकांसाठी वयस्कर काय किंवा तरुण काय आजकाल बऱ्याच लोकांना याचा त्रास होत असतो तुम्हाला जर आवाज हो चांगल्या पद्धतीने असेल तर सांगायचं होय आवाजाचं चांगल्या पद्धतीने म्हणजे आवाज चांगल्या क्वालिटीचा आहे आवाजाची तीव्रतासुद्धा चांगल्या पद्धतीने आहे व्हिडिओची क्वालिटीसुद्धा चांगल्या पद्धतीने आहे तुम्ही अवश्य मेन्शन करावी अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे असो थंडीच्या दिवसामध्ये बऱ्याच लोकांना त्रास होतो हा त्रास कमी करण्यासाठी तुम्हाला काय घरगुती उपाय करता येतील काय घरच्या घरी काय औषधांची योजनासुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे एकवीस मिनिटाचा कालावधी या लाईव्ह सेशनसाठी या व्हिडिओसाठी से असणार आहे त्यामुळे तुम्ही टिकून राहा असं विनंती मला आपल्या सर्व लोकांना कर करायची आहे सकाळी लवकर तुम्ही उठताय <coughs> थंडीच्या दिवसामध्ये माणसं सकाळ सकाळ लवकर उठतात ह्या सवयी जरा थोडस त्रास असतात सवयी कशा असतात सांगतो तुम्ही थंडीच्या दिवसामध्ये सकाळी लवकर उठताय गार पाण्यामध्ये हात घालताय तुम्हाला वाताचे त्रास होतील तुम्ही स्वेटर किंवा कानटोपी घातली पाहिजे वारा डोक्याला लागू नये यासाठी आपल्या कपाळाला लागू नये थंडी दिवसामध्ये तीव्र कपाळ दुखी असणारे पेशंट आम्हाला भेटत असतात सतत कपाळ म्हणजे त्याला आपली वेदनाशामक जी काही गोळी असतील एखादी गोळी त्याला गोळी म्हणा किंवा कुठलीही गोळी म्हणा ॲसिड तुकले किंवा कुठलीही डायक्लोफेनेअक अशा गोळ्या घेतल्याशिवाय कारण दुखणी कमी होत नाही असे रुग्ण बरेच लोक येत असतात तर ते थोडं त्रासदायक असतात ते चुकीच्या गोष्टी असतात हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व लोकांना काही गोष्टी सांगायच्या असतात असो तर कपाळदुखीसाठी डोकेदुखीसाठी मानदुखी असेल पाठदुखी असेल कपरदुखी असेल तर त्याच्यासाठी काय उपाय आपल्याला करता येईल उपाय साधे आहेत उपाय सोपे आहेत सिम्पल उपाय असतात क्लिष्ट उपाय नाही उपाय काय करायचे काय प्रतिबंधात्मक काळजी म्हणतो आपण ती प्रतिबंधात्मक काळजी घेणं अपेक्षित असतं तुम्ही थंड पाण्याने काही लोक मागा म्हणतात आम्हाला थंड पाण्याने आंघोळ करायला की गार पाण्याने करायची का गरम पाण्याने करायचे थंडीच्या दिवसामध्ये साधारण गरम पाण्याने आंघोळ करायला पाहिजे थंडीच्या दिवसामध्ये जर तुम्हाला सर्दी खोकला वारंवार होत असेल तर शक्यतो डोक्यावरून गार पाणी घेऊ नये डोक्यावरून गार पाणी घेताय तर तुम्हाला सर्दी शिंका डोक्यात त्रास होईल कफाचे त्रास होतील तुम्हाला सर्दी खोकला होऊ नये असं वाटत असेल थंडी दिवसामध्ये तर त्यासाठी तुम्हाला मी एक उपाय या ठिकाणी सांगणार आहे घरातील एक पदार्थ असा आहे की त्या पदार्थाचा वापर करून आपण बरेचसे त्रास कमी करू शकतो आपल्या आमच्या आयुर्वेदामध्ये आमच्या म्हणजे आपलेच म्हणलं पाहिजे आयुर्वेदामध्ये आयुर्वेदामध्ये सर्व कंदनाम आद्रक सर्व कंदनाम श्रेष्ठ असं सांगितलेलं आहे अद्रक म्हणजे आलं सर्व कंदनामध्ये श्रेष्ठ आहे असं सांगितलं आहे या आल्याचा वापर करून आपण बरेचसे त्रास कमी करू शकतो आता या आल्याचा वापर करून थंडीच्या दिवसामध्ये त्रास कसे कसे कमी होतील ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय साधारण आल्याचा रस घ्या एक चमच्यावर आल्याचा रस घ्या चमच्यावर आल्याचा रस तुम्ही घेतला त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं हिंग टाका हिंग हिंग आपलं खडा हिंग तुम्हाला सर्व लोकांना माहिती हिंग एक दोन चिमटी हिंग टाका हिंग खडा हिंग हिंग टाकायचं एकत्र मिस करायचं मिश्रण करायचं आले तुमचं कुठलंही दुखे असेल कसलंही दुखे असेल कपाळ दुखे असेल किंवा थंडी दिवसामध्ये पोटऱ्या वाचल बघा क्रॅम्प्स येणे हा प्रकार असतो त्याच लोकांना क्रॅम्प्स त्या क्रॅम्प्सवरती सुद्धा मस्त आनंद असतो काय करायचं मिश्रण घ्यायचं त्यावरती आणि चांगलं चोळायचं चांगलं चोळायचं तर आपल्या पोटऱ्यावरती दुखून थांबतं रॅमचा त्रास हा कमी होतो हा उपाय आपण सर्व लोकांनी करावा असं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे हा साधा उपाय असतो सिंपल उपाय असतो या उपायानं बऱ्याच लोकांना त्रास कमी होऊन जाईल आल्याचा रस आणि हिंग आल्याचा रस आणि हिंग हा उपाय छान लागू असतो सर्दी खोला ते पेशंट ह्या दिवसामध्ये भरपूर दिसून येतात सर्दी खोकला तर त्यांच्यासाठी एक उपाय तुम्हाला या ठिकाणी सांगतो आलं घ्या आलं थोडंसं पाणी टाकायचं आल्या रस काही निघत नाही तर आलं घ्यायचं आल्याचा रस कसा साधारण एक दोन चमचे एक चमचा अस्सल प्रतीचं मध त्याच्यामुळे टाकायचं अस्सल मध क्वालिटीचं मध त्याच्यामुळे टाकायचं एकत्र चांगलं मिस करायचं आणि तुळशीच्या पानांचा रस तुळशीच्या पानांचा रस तुळस सगळ्यांना आहे तुळस तेवढं पाणी टाका आणि तुळशीच्या पानांचा रस साधारण एक चमच्यावर घ्यायचा एकत्र मिश्रण करून तुम्ही चाटण स्वरूपात सकाळ एक चमचा सका। दोन चमचा किंवा सकाळी दुपारी एक दोन चमचा रात्री एक दोन चमचा असं जर तुम्ही सेवन करताय तर ह्या दिवसामध्ये वारंवार सर्दी होणार वारंवार खोकला होणार घसा बसणं घशाला थोट इन्फेक्शन असणं घसा कवक करणं आवाज बसणं हा जो काय प्रकार असतो हा प्रकार हा बऱ्याच लोकांना खेळून जातो तर हा सिंपल उपाय साधा उपाय हा उपाय आपण सर्व लोकांनी करावा अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना या व्हिडिओच्या माध्यमातून करायची आहे आता तुम्हाला गुडघे दुखीचा त्रास आहे थंडीच्या दिवसामध्ये बघा बऱ्याच लोकांना गुडघ्यामध्ये वेदना असते गुडघ्यामध्ये ठणक असतो गुडघ्यामध्ये सूज असते म्हातारी माणसं म्हातारी माणसांना दोन महिने खूप त्रासाचे वाटतात कुठले दोन महिने थंडीचे महिना आणि साधारण पावसाळ्याचा महिना थंडीच्या दिवसामध्ये आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये बरेचसे त्रास बऱ्याच लोकांना होतात तर त्रास कमी करण्यासाठी थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही हा उपायांचा वापर करावा असंही विनंती मला तुम्हाला गुडघे दुखीचा त्रास भयंकर असतो बघा कारण जर गुडघ्याची ट्रीटमेंट देत असताना भुडग्याची झीज झाली असेल तर वेगळी ट्रीटमेंट होते भूग्यामध्ये पाणी झालं असेल तर वेगळी ट्रीटमेंट होते ट्रीटमेंट लागेल ट्रीटमेंट ही वेगवेगळी असते सूज असेल तर वेगळी ट्रीटमेंट लक्षात घ्यावी तर बऱ्याच लोक असे कमेंट करत आहेत कमेंट करावी अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची तुमच्या कमेंटला व्हिडिओ स्वरूपी प्रत्यक्ष प्रत्येक प्रत्येक कसं दर सोशल मीडियावरती माझे व्हिडिओ खूप चालतात दर दिवशीनं एक मला म्हणलं तर दोन तीन हजार कमेंट पडतात प्रत्येक कमेंटला Uh, उत्तर द्यायला शक्य होत नाही तर तुम्हाला त्या कमेंटच्या अनुषंगाने व्हिडिओ तर मात्र अवश्य मिळतील आणि माझे शे उपाय डॉक्टर विलास शिंदे यांच्या नावाने तुम्ही सर्च केले यूट्यूबवरती म्हणा फेसबुकवरती म्हणा किंवा इंस्टावरती सध्या ते सध्या सध्या सोशल मीडियामध्ये यूट्यूब फेसबुक आणि इन्स्टा हे बघण्याचं सर्� प्रमाण खूप जास्त आहे बाकीचं थोडंसं सोशल मीडियामध्ये म्हणजे त्या तिघांचा सध्या माध्यमावरती पडका जास्त आहे तर तुम्ही माझी सर्च करून व्हिडिओ पाहू शकता गुडघेदुकीवरती तुम्हाला मी सर्वांना करता येईल असा उपाय या ठिकाणी सांगतो सर्वांना करता येईल असा उपाय साधा उपाय सिंपल उपाय काय करायचं अशा वेळेला गुडघेदुखीवरती एक बाजारामध्ये एक दोन प्रकारची तेल मिळतात एक नारायण तेल महानारायण तेल आणि निरगुडी तेल ही तेल तुम्ही विकत घेऊ शकता भी तेल तेल ती विकत मिळू शकता किंवा तुम्ही स्वतः तयार करायला असेल निरगुडी तेल हे तेल वातावरण सगळ्यात चांगलं असतं थोड्या वेळी मी निरगुडी आणण्यासाठी जाणार आहे हे निरगुडी तेल कशा पद्धतीने करायचं यासाठी माझे व्हिडिओसुद्धा सुद्धा आहेत निरगुडी तेल डॉक्टर विला शिंदे असं युट्यूबला जरी सर्च केलं तरी माझे व्हिडिओ हे तुम्हाला बरेच मिळून जातील सर्च केले तर निर्गडी तेल कसं करायचं डॉक्टर विला शिंदे असं टाकलं तर तुम्हाला व्हिडिओ मिळून जातील हे निरगुडी तेल वाताच्या चमका वाताच्या वेदना ते अतिशय गुणकारी काम करत असतात मी माझ्या प्रत्यक्ष प्रॅक्टिसमध्ये निर्गुडी तेल त्या ते मी बऱ्याच गोष्टी असतो कारण तुम्हाला सर्व गोष्टी शक्य होत नाही म्हणजे तुम्हाला फक्त निरगु आता तुम्हाला विषय निघाला तर ते निर्गुडी तेल कसं करायचं ते हे तुम्हाला सांगतो थोडक्यात सांगतो काय करायचं अशा वेळेला अशा वेळेला काय करायचं निर्गुडी म्हणजे निगडी त्याच्यामध्ये बरेच प्रकार पडत असतात एक कातर निर्गुडी नावाचा प्रकार असतो म्हणजे ज्या पानांना कात्र असतात असं पानं बघा कडुटिंबाच्या पानासारखी पानं असतात निगडीचे थोडीशी निंबूळचे असतात आणि कात्र म्हणजे पानाचे ज्या काही कडा असतात त्या अशा थोड्याशा झेक टाईप असतात त्याला कातर निरुडी म्हणतात निगडीची पानं ओळखायला सोपे असतात पाठीमागचा जो काही भाग असतो हा पांढर स्वरूपाचा असतो पांढर स्वरूपात असतो आणि काळं पानं जे असतात काळं पान काळं पान आता तर निरगुडी विशेषतः त्यातून काळसर रंगाची फायदेशीर तर असते तर काय करायचं निरगुडीची पानं घ्या थोडंसं तुम्ही पाणी टाकायला लागेल थोडंसं धुवून घ्यायची कारण धुळी बसली असत पाणी टाकायची थोडंसं एवढी पानं घेतली थोडंसं दोन क एक एका दुसरा कप टाकला तुम्ही मिक्सरला बारीक करून त्याचा रस करू शकता तो गाळून घ्यायचा साधारण एक दोन कप निरगुडीच्या पाण्याचा रस काढा दोन कप त्याच्यामध्ये शुद्ध प्रतीचं निर्भेळ असं राईचं तेल टाकायचं निर्भेळ पाहिजे राईचे तेल आजकाल खूप याच्यामध्ये म्हणजे नाही राईचं तेल तर बाजारामध्ये आपण बघितलं तर राईच्या तेलामध्ये बऱ्याच गोष्टी हे असतात म्हणजे संयुक्त असतात राई आ, तर राईचं तेल घ्या दोन साधारण कप घ्या दोरी एकत्र मिक्स करायचं चांगल्या चा, पद्धतीने उकळवायचं चांगलं चा, उकळवलं की त्याच्यामध्ये उकळताना त्या थोडीशी चमच्यावर हळद टाका एखादा लसणीचं कारण आपलं लसूण असतो ना लसूण लसूण टेचून टाकायचं असं कुटून कुटून टाकायचं आणि उकळवलं की फक्त तेल शिल्लक राहील तेल शिल्लक राहिलं की उकळून गाळून फक्त तेल शिल्लक राहायला पाहिजे हे तेल शिल्लक राहिलं की उकळून गाळून त्याचा वापर तुम्ही कुठल्याही प्रकारच्या सांदी दुखीवरती कुठल्याही प्रकारच्या गुडके दुखीवरती कुठल्याही प्रकारच्या मानदुखी असेल पाटदुखी असल दुखीवरती थोडं मालिश करायचं मालिश केलं की एक आपलं वाळू घ्या एवढी वाळू घ्या थोडीशी एक हातात मावले एवढी वाळू घ्यायची फडक्यात ठेवायची टाकायची पुरचुंडी चुंडी बांधायची आणि शेकवायची शेक घ्यायचं मानदुखीवरती पा, करा पाठदुखीवरती करा कंबर करा शेकवाय शेकवताय तर तुम्हाला बरेचसे त्रास कमी जाते दुखणी असतात दुखणी कमी होऊन जाते हा साधा सोपा उपाय सर्व लोकांनी अवश्य करावा असं मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे तर हा एक प्रकार करायचा वास्तूळ पदार्थ कुठले असतात बरेच लोक म्हणतात वास्तूळ पदार्थ खाल्ले तर ह्या दिवसात तुम्ही कुठल्याही पावसाळ्यामध्ये आणि तीन दिवसामध्ये वास्तूळ पदार्थ खाऊन येत आता वास्तू पदार्थ कुठले तर तुमचा चण आला म्हणजे हरभरा हरभरा वाथोड असतो तुमचं वांगा वांगा हा जास्त प्रमाणात खाल्ला असं नाही वांगा आपलं भरलेलं वांग बऱ्याच लोकांना आवडतं वांग अतिप्रमाणात खाल्लं तर वाटू चणाडा चनाळा वातूळ वांग बटाट आणि चणाडा शक्यतो तो अतिप्रमाणात खाऊ नये अतिप्रमाणात खा खाऊ नयेत तर पोटात गॅसेस नाही म्हणतात गॅसेस झालं तर चमका येतात बघा तुम्ही पोटामध्ये जर असे गॅसेस झालं तर मला चमकायचं काही लोकांना असं हृदयाला चमका आलं की असं वाटतं काय अटॅक विटॅक वगैरे आलाय की काय लोक घाबरून जातात भीती वाटते लोकांना की मला काय अटॅक वगैरे आलं की काय त्रास होतो की काय तर अशा गोष्टी असतात त्यामुळे ह्या गोष्टी आपण टाळणं हे गरजेचं असतं मातूळ पदार्थ वाताचे पदार्थ हे टाळावेत आत्ता मी तुम्हाला एक माहिती किंवा एक उपाय या ठिकाणी सांगत आहे गुडघेदुखीच्या लोकांसाठी जो उपाय मी माझ्या बऱ्याच लोकांना देत असतो तर हा उपाय आपण सर्व लोकांनी करायचा या उपायनं बऱ्याच लोकांच्या गुडघेदुखी गुडघ्याची सूज असत गुडघ्याला थणका असत सगळे कमी होऊ नये काय उपाय सांगतो बाजारामध्ये सुरंजन नावाची पावडर म्हणजे सुरंजन सुरंजन लक्षात घ्या परत पुन्हा एकदा नाव लक्षात ठेवा सुरंजन हे आमच्या घरगुती उपायामुळे बऱ्याच लोकांना अतिशय छान असा आराम पडलेला आहे सुरंजन ही सुरंजन नावाची पावडर बाजारामध्ये मिळते तर ही सुरंजन नावाची पावडर घ्या अर्धा चमचा एक चमचा तुम्ही त्याच्यामध्ये अंड अंड आपलं गावरान अंड भेटलं तर उत्तम फेटायचं फेटून असं लेप लावायचा असं ओढल्यासारखं होईल गुडघा असा ओढल्यासारखा होऊन जाईल आणि हा गुडघा ओढल्यामुळं गुडघ्याची जी काही सूज असते हे गुडघ्याची सूज कमी होऊन जाईल गुडघ्याचा जो काही ठणका असतो हा गुडघ्याचा ठणका कमी होऊन जाईल तर सुरंजनाचा हा प्रयोग सर्व लोकांनी करायचा आहे सुरंजन हा आम्ही बऱ्याच लोकांना सांगत असतो सुरंजन गुर्मल आणि आल्याचा रस आता हा प्रयोग प्रत्यक्ष रुग्णफॉन करावा लागतो कारण हे सुरंजन थोडं उष्णगुणात्मक असतं सुद्धा उष्णगुणात्मक असतं आल्याचा रससुद्धा उष्णगुणात्मक असतं तीनही गोष्टी उष्णगुणात्मक असतात आणि हे उष्णगुणात्मक वापर केला की जर असं काही लोकांना थोडं त्रास होऊ त्यामुळे पेशंट पाहून सुरंजनाचा गुर्मलाचा आल्याचा रसाचा वापर आपण करून घ्यावा बऱ्याच डॉक्टरांकडे आयुर्वेदिक डॉक्टरांनी गेल्याच तुम्हाला हा आयुर्वेदिक प्रॅक्टिस करता त्या लोक सांगतील तुम्हाला अशा पद्धतीने करून घ्यायचा सुरंजनाचा हुर्मराचा आणि आल्याचा प्रयोग हा अत्यंत लागून करत असतो हा उपाय सर्व लोकांनी अवश्य करू शकता त्याचा फायदा हा बऱ्याच लोकांना शंभर टक्के असतो आता मी तुम्हाला एक उपाय या ठिकाणी सांगा जो उपाय तुम्ही करताल जो उपाय तुम्ही करता तो तुम्हाला अतिशय लाभदायी असे परिणाम होतील वेदना शामक असा हा उपाय बरेच लोक चुका करतात चुका कशा करतात की काय झालं की एखादी गोळी खाली ठणक्याची गोळी खाणे पॅरेस्टमॉलची गोळी खा पॅरेस्टमॉल म्हणजे जनरली सगळ्यांना माहिती आहे पॅरासुटोमॉलची गोळी खाणं आणि ठणका कमी करणं हा उपाय विशेषतः दातदुक्या असल दाढदुक्या असल किंवा कबरदुक्या असत तर ह्या गोळ्या खाल्ल्या जातात बऱ्याच लोकांना माहिती आहे गोळ्या आवडीने खातात पण सकट कुठल्याही प्रकारची गोळी ही ॲलोपॅथिक डॉक्टर किंवा आयुर्वेदिक डॉक्टर जे ज्यांच्याकडे डिग्री आहे त्यांच्या सल्ल्यानेच घेतली पाहिजे त्यांच्या सल्ल्याविना कुठल्याही प्रकारच्या गोळ्या या घेऊन येतात त्यामुळे मी बरेच उपाय सांगत असताना औषधी उपाय सांगताना थोडासा डॉक्टरांचा सल्ला घ्या असं मुद्दाम सांगत असतो हे औषधी उपाय कुठले तर आयुर्वेदिक औषधं सुद्धा घेताना डॉक्टरांचा सल्ला आवश्यक असतो असतो घरगुती उपाय मात्र सर्वांना करू शकतात आणि साधे सोपे उपाय सांगण्यावरती माझा भर असतो सिंपल उपाय असतात साधे उपाय असतात सर्वांनी अवश्य करून घ्या सर्वांना याचा फायदा होत असतो एक कप पाण्यामध्ये एक कप पाण्यामध्ये ठणका लागला ठणक्याची गोळी खेळण्यापेक्षा हा उपाय तुम्हाला लागू पडेल छानपैकी तर काय करायचं अशा वेळेला सुंठ पावडर सगळ्यांना माहिती आहे सुंठ पावडर घ्या सुंठ पावडर जास्त नाही सुंठ पावडर पाव चमचा पाव चमचा सुंठ पावडर घ्या एक कप पाण्यामध्ये टाका अर्धा चमचा गुळवेल पावडर गुळवेल गुळवेलचा मस्त पैकी बोलबाना होता कोरोनाच्या काळामध्ये ताप कमी करण्यासाठी इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी आपल्या सर्व लोकांना माहिती आहे कोरोनाच्या काळामध्ये गुळवेलनी एक मोठी उत्क्रांती केली आयुर्वेद जन्मानसांपर्यंत गुळवेल मुळे पोचला किंवा लोक बरेच लोकांनी पण गुळवेलचा अतिरेक पण करायचा नसतो गुळवेल अर्धा चमचा पावडर सुंठ पाव चमचा पावडर एक कप पाण्यात टाकणे एक कप पाण्यात टाकल्यानंतर ते चांगली उकळवायची एका कपाचा अर्धा कप करायचा त्यात थोडंसं उष्ण तिष्ण गुणात्मक लागू नये पण पाव चमचा अस्सल प्रतीचं थोडं तूप टाकायचं जर पित्ताचा त्रास असेल तर पित्ताचा त्रास असेल तर, तर, तर पाव चमचे तूप त्याच्यामध्ये मिक्स करा चांगल्या पद्धतीने मिक्स करा आणि दुपारी रात्री जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासानं हा काढा जर तुम्ही सेवन करताय गुळवेल सुंटचा काढा बऱ्याच लोकांना सांगत असतो सा। गुळवेल सुंट हा काढा अतिशय मस्त उपयुक्त लाभदायी असा काम असतो गुळवेल सुंटीचा काढा हा तुमचे वाताचे त्रास कमी तर गुळवेल सुंटीचा कडा गुळवेल हा जसं तुम्हाला त्रिफळा चूर्ण सगळ्या लोकांना आहे त्रिफळा चूर्ण म्हणजे गिरडा असतो भिडा सावळ असतो त्रिफळा चूर्ण पित्ताचा तर असेल तर तुपावर द्या खाचा त्रास असेल माधावर द्या वाताचा त्रास असेल तर हिरणतेलावर द्यायचं म्हणजे त्याचे अनफान असतात तर तुम्ही याचा सर्व सर्व लोकांनी वापर करून घ्यावाच घ्यावा आल्याचा रस आलं अदरक सर्व कंदनाम श्रेष्ठ असं म्हटलेलं ते उगीच नाही आल्याचा रस साधारण एक दोन चमचे आल्याचा रस दोन चमचे आल्याचा रस त्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी अर्धा चमचा खडी साखर टाकून सकाळ संध्याकाळ असं चाटण स्वरूपात जर करताय चाटण आलं थोडंसं उष्णगुरात बघाय चाटण स्वरूपात करताय तरी दुखणी कमी होऊन जाते हा प्रयोग बऱ्याच लोकांना ज्यांना शारीरिक कमजोरी आहे म्हणजे सेक्शुअल ज्या अडचणी आहेत त्यांच्यासाठी हा प्रयोग अतिशय लाभदायी मोठमोठ्या गोळ्या खातात बघा गोळ्यांची नावं या ठिकाणी घेत नाही ते दुष्परिणामसुद्धा असतात तर त्या गोळ्यांचे दुष्परिणाम होतात बऱ्याच लोकांना नैसर्गिक काय कारण अद्रक आणि खडीसाखरेची पावडर ही तुमचं थोडंसं नसा असतात त्या नसा कमजोर झालेला नसा त्या नसा कमजोर झालेल्या त्यांना उद्दीपित करतं वाताच्या ज्या काही नाड्या असतात त्या वाताच्या नाड्या थोड्याशा उद्दीपित करतात आणि सेक्शुअलच्या ज्या काही नाड्या असतात त्या भागातल्या भुज्या भागातल्या ज्यांना शारीरिक अडचण असते त्या सर्व पुरुषांसाठी किंवा ज्यांना लैंगिक अनिच्छा असते स्त्रियांनासुद्धा काही लोकांना तसेही पेशंट येत असतात तर ते त्यांच्यासाठी हा उपाय चमत्कारिक असा लागवड असतो बऱ्याच लोकांना त्याचा फायदा झालेला आहे होत असतो तर असे साधे साधे सोपे सोपे उपाय आहे मी उपायासाठी घरगुती उपायासाठीच महाराष्ट्रभर नवे देशभर फेमस आहे कारण मी सांगितलेले जे उपाय असतात ला। एक ट्रॅडिशनल उपाय असतात करगुरी उपाय मी जे काही उपाय सांगत असतो या उपायांचा लाखो लोकांना फायदा झालेला आहे लाखो लोकांना मी सांगितलेल्या उपायांचा फायदा झालेला आयुर्वेद हा तळागळापर्यंत माझ्या उपायामुळं पोचलेला आहे त्यामुळं मला त्याचा आनंद सुद्धा वाटतो एक बरं वाटतं की आयुर्वेद लोकांपर्यंत कारण लोक उपाय सांगितले की लोक त्याचा थोडंसं वापर करतात आणि फरक पडतो लोकांना लोकांना फरक पडतो तुम्ही लोकांना ट्रस्ट राहतो आयुर्वेदावरती ट्रस्ट राहणं सध्या गरजेचं आहे मग ट्रस्ट राहिला की लोक प्रयोग करतात वापर करतात फायदा घेतात आणि मग लोकांना आयुर्वेदावरती विश्वास वाढतो लोक एकामेकाला साधतात तर हे सांगितलेले उपाय सर्व लोकांनी तुम्ही अवश्य करावेत थंडीच्या दिवसामध्ये पाणी गार पिऊ नये थंडी दिवसामध्ये पाणी जरासं गरम गरम पाणी प्यावं कारण हे पाणी कसं असतं बघा तुम्हाला एक गोष्ट सांगितलं तर आश्चर्य वाटेल पाणी सुद्धा पाचवायला लागतं माणसाला पाणी हे सुद्धा पाचवावं लागतं त्यामुळे पाणी पिताना जर थोडस जरा तर थोडस सोस्वल अशा पद्धतीने पाणी जर पिलं गरम तर दुखणी कमी होतात बघा आणि थंड पाणी पिलं आता बघा वातावरण गार आहे आणि तुम्ही फ्रीजमधलं पाणी पिलं तर बघा बरेच लोक आजारी पडतात हा पाय दुखतात सर्दी होते शिंका होते डोखुसतं आम्ही असे भरपूर रुग्ण पाहिलेले आहेत त्यामुळं थंड पाणी हे तुम्हाला त्रास वाढवतं कफाचे त्रास निर्माण करतं वाताचे त्रास निर्माण करतं आणि नि शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे शीतगुणात्मक ज्या काही गोष्टी असतात हे वात वर्धनाचं काम करतं कफवर्धनाचं काम करतं उष्णगुणात्मक वस्तू या वर्धनाचं काम करतं आणि हे लागू पडतं दिसतं पण आपल्याला प्रत्यक्ष पाहायला मिळतं तर ह्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत वेळेवर जेवण करणं आणि रात्री झोपताना ह्या दिवसामध्ये थंडीच्या दिवसामध्ये शक्यतो उडदार अंतरुण वापरावं पाठदुखी कमरदुखी किंवा गुडघेदुखी मांदुकी पाठदुखी याचा त्रास जर तुम्हाला टाळायचा असत या दिवसामध्ये तर तुम्ही कडक अंतरुणावरती झोपा कडक अंतरुण कुठलं कडक अंतरुण फुटलं तर कडक अंतरण म्हटलं तुम्हाला जान मेंढीचा नोकरीपासून तयार केलेलं ज्या ज्या किंवा घोंगडं टोचणारं घोंगडं टोचणारं घोमडं ॲज अ ॲक्प्रेशरच सारखं काम करत होतं ॲक्प्रेशर ॲक्प्रेशर ॲक्युपंक्चर आपल्या सर्व लोकांना माहिती आणि दुखणं कमी होतं ठणका कमी होतं आणि बंदी सखुली असावी वारावसावार एकदम वरती फॅन आहे आणि फॅनच्या खाली जोपताय सकाळ उठका उठला दुखणी वाटतं आता पाहायला मुंग्यायचं आता पाहायला ठाण करायचा त्यामुळं एकदम फॅनच्या खाली झोपू नये थंडीच्या दिवसामध्ये ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं खूप गरजेचं असते आता एक उपाय सांगून हा व्हिडिओ मी त्या ठिकाणी संपवतो कारण जवळजवळ पंचवीस मिनिटाचा कालावधी झालेला आहे बरेच उपाय सांगितलेले ते उपाय तुम्ही सर्व लोकांनी अवश्य फॉलो करावे अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना एक उपाय सांग हा उपाय छान लागू पडेल हा उपाय तुम्हाला Uh, मस्त लागू पडेल बाजारामध्ये तुम्हाला एक अमृतधरा नावाचं एक मिश्रण मिळेल तुम्ही घरी पण करू शकता भिमसेने कापूर पन्नास ग्रॅम पुदिना फुल अर्क पन्नास ग्रॅम ओवा फुल अर्क पन्नास ग्रॅम हे तुम्ही एकत्र करू काचेच्या बाटली ठेवा आणि त्याचा वास घ्यायचा सर्दी झालं डोकं दुखलं सर्दी झालं कफ वाटला मान दुखली पाठ दुखली बारीक काचेची बाटली आमच्याकडे काचेची बाटली मागण्यासाठी लोक बरीच असतात आम तुमची आमची काचेची बाटली फेमस आहे मी बऱ्याच अजून गोष्टी सांगत असतो गवतीचे आकार टाकत असतो बऱ्याच फोट लालची आकार असतो लवंगाचा टाकतो विधीगिरी अर्थ असतो बरेच औषध टाकतो यामध्ये आणि थोडंसं उष्ण गुरु जर असं लावलं की लगेच लगेच वेदना अशी चुटकीसारखी बोलून जाते तर हा उपाय मी बऱ्याच लोकांना देत असतो आमच्याकडे ज्यावेळेला आम रुग्ण येतात त्यावेळेला म्हणतात हो ती बाटली द्या रोजरची बाटली जी काचेची बाटली असते मागे नाही काचेची बाटली असते काचेची बाटली त्यामध्ये औषध धरून ठेवायचं रोज लावायचं मांदू किल्लावला लावला किल्लावला समुद्र लावला खणका वेदना या कमी होऊन जातात त्रास कमी होऊन जातो तर असे साधे सिंपल उपाय अवश्य करावेत आणि या थंडी दिवसामध्ये विशेषतः वयस्कर जी आपली माणसं आहेत वयस्कर जी माणसं आहेत त्या वयस्कर माणसांची आपण सर्व लोकांनी काळजी घ्यावी असंही तुम्हाला सांगावं असं वाटतं त्यांना त्रास झालाय पाहिजे वयस्कर माणसं म्हणजे आपल्या घराचा खाणा असतो वयस्कर माणसांनी आपल्याला मार्गदर्शन केलं असतं आपल्या हाना मोठे मोठेपर्यंत बऱ्याच गोष्टी आपल्याला ते देत असतात तर आपण सर्व लोकांनी अवश्य त्याचा वापर करावा तर आपण सर्व लोकांनी त्याचा वापर करावा आणि सर्वांना त्याचा तुम्ही अवश्य फायदा घ्या मी सांगितलेले मोठे उपाय आता मोठा जवळ सव्वीस सत्तावीस मिनटाचा व्हिडिओ दिलेला आहे हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल कारण सत्तावीस सत्तावीस मिनटाचा व्हिडिओ आपण बघतो त्यावेळेला पण तशी तुमची जी बोलण्याची कॅपॅसिटी आहे तुमची ऐकण्याची कॅपॅसिटी तुमची खूप चांगली आहे आणि तुम्ही तुमचं अभिनंदन करतो तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला पूर्ण तुम्ही ऐकला आता त्याचे अनुकरण केलात तुम्हाला शंभर टक्के फायदा नक्कीच होऊन जाईल तेवढ्या पुढच्या वेळेस वेळी तोपर्यंत रामकृष्ण अरे धन्यवाद धन्यवाद माऊली पांढरू वगैरे हो हो अशाच पद्धतीने तुम्ही मला वापर